सलाम मित्रांनो, तीन अशा महत्त्वाच्या गोष्टी ज्या प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये केल्या पाहिजेत. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीचा Prabhu Yashu ख्रिस्ताच्या दैवत्वावरती व त्याने मानवी जीवनात असताना केलेल्या कार्यावरती विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणून ख्रिस्ती जीवनाचा आधार हा विश्वास आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट ख्रिस्ती व्यक्तीच्या जीवनात दररोज नियमित असणं गरजेचं आहे, ती म्हणजे प्रार्थना. प्रियानो, प्रार्थना हा ख्रिस्ती जीवनाचा एक विश्वास आहे आणि ख्रिस्ती जीवनाचा आधार आहे की ज्याच्याद्वारे आपण देवाजवळ जातो. आणि प्रार्थना हा एक प्रकारे ख्रिस्ती जीवनाचा श्वास आपण त्याला म्हणू शकतो की ज्याच्याद्वारे आपल्याला आपलं जीवन जे आहे ख्रिस्ती जीवन ख्रिस्तामध्ये जिवंत राहू शकतं. आणि म्हणून प्रार्थना करणं महत्त्वाचं आहे. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा पॉइंट आपल्याला पाहायला मिळतो की आपल्या जीवनामध्ये असायला पाहिजे, ते म्हणजे आज्ञापालन. प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीनं Prabhu Yashu ख्रिस्ताने दिलेल्या शिकवणीच्या द्वारे व त्याने दिलेल्या आज्ञाचं पालन करणं त्याच्या जीवनात गरजेचं आहे. Prabhu Yashu ख्रिस्ताचा शिष्य या नात्याने आपण त्याच्या आज्ञांचं पालन ज्या वेळेला करू त्याच वेळेला आपण ख्रिस्ताचे खरे अनुयायी म्हणून आपण चालू शकू. तीन महत्त्वाच्या गोष्टी: विश्वास, प्रार्थना आणि आज्ञापालन. धन्यवाद मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी अशा आहेत की ज्या ख्रिस्ती व्यक्तीच्या जीवनामध्ये असल्या पाहिजेत, आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.